नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. मी तुम्हाला महालक्ष्मीचा प्रसाद करून दाखवणार आहे ज्वारीची आंबिल. तर त्यांचे साहित्य बघून घ्या. या 1.5 कपाने मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा कप खोबरं घेतलेलं आहे आणि त्याच्या अर्धा कप हे बादाम आणि काजू घेतलेले आहे आणि थोडेसे किसमिस घेतलेले आहे आणि या कपाने 1.5 कप किसलेला गूळ घेतलेला आहे आणि अर्धा कप हे खोबरं घेतलेले आहे. तर आता आपण कृती करूया. 1.5 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप आपण दही घेतलेला आहे आणि हे रात्रीच भिजवलेलं आहे दह्यामध्ये. आणि गॅसची आच मीडियम ठेवलेली आहे. तर या कपाने आपण 7 कप पाणी घेतलेलं आहे, कारण ज्वारीला पाणी जर लागलेलं असलं तर पाणी कमी लागते आणि नाहीतर जास्त लागते. आपण त्याचं परफेक्ट प्रमाण सांगू शकत नाही. जसं जसं आपण करतो तसं तसं मग उकळतं पाणी त्याच्यामध्ये टाकावं लागते. तर आता आपण पहिल्यांदा गुळाचं पाणी करूया. तर मी हे 7 कप याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि या कपाने 1.5 कप गूळ घेतलेला आहे. आणि आपण जेव्हा भिजवतो तेव्हा दही आंबट पाहिजे असते. आंबट दही असलं की चव चांगली लागते. तर आता आपण याच्यामध्ये गूळ टाकूया. याला असं ढवळूया म्हणजे गूळ लवकर वितळून जाईल. पाणी झालं की याच्या बुडाशी माती वगैरे थोडासा कचरा जर असतोच, प्रत्येक गुळामध्ये असतो, त्यामुळे आपण याचं गुळाचं पाणी झालं की आपण गाळूया. पुढल्या महिन्यामध्ये 31 ऑगस्टला महालक्ष्मी येणार आहे आणि विदर्भामध्ये सगळ्यात जास्त महालक्ष्म्या बसतात. त्याच्यात ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये बसतात म्हणा, पण विदर्भामध्ये घरोघरी महालक्ष्मी असतात.
आमच्याकडे सासरी 70 वर्षापासून महालक्ष्मी बसतात आणि आमच्या सासूबाईंनी खूप सगळ्या इझी इझी मेथड सांगितल्या, त्यामुळे इतकं हार्ड गेलं नाही सगळं करायसाठी. त्याचप्रमाणे माहेरीसुद्धा माझ्या महालक्ष्मी असतील, त्यांच्याकडे 100 वर्षापासून महालक्ष्म्या बसतात आणि महालक्ष्म्याचं जरा काम कठीणच असते. आणि महालक्ष्मीच्या दिवशी आम्ही समुद्र करतो. एक समुद्र म्हटलं म्हणजे एक गड्डा आणि त्याच्यामध्ये सगळं टाकतो, असं इकडे तिकडे असं कुठेही म्हणजे फेकल्या जात नाही स्वयंपाकाचं. तर महालक्ष्मीचा प्रसाद पारंपरिक म्हटलं तर जुन्या बायका काय करायच्या, उकळतं पाणी घ्यायचे आणि पाण्यामध्ये ती jwarichi आंबिल पाण्यामध्ये वरवायचे, ते jwarichi आंबिल टाकून द्यायचे, त्याच्यात थोडंसं मीठ सुंठ मिरी टाकून द्यायचे. पण आमच्या घरी खूप गर्दी असते, त्यामुळे इतकं सगळं करणं होत नाही. म्हणून मी एक पद्धती चांगली ही अंमलात आणली, त्याच्यामुळे काय होते की इतकी घाई होत नाही, म्हणून त्याच्यामध्ये मी फोडणी घालते आणि तुपाची फोडणी असते माझी, त्याच्यामध्ये मी खोबरं वगैरे हे सगळं छान प्रकारे फ्राय करून घेते आणि त्याच्यामध्ये मग गुळाचं पाणी मी फोडणीला टाकते आणि पाणी उकळू दिल्यानंतर आदल्या रात्रीच मी आंबील दह्यानं भिजवून ठेवते आणि ती करते. म्हणजे वाढायच्या वेळेस म्हणजे गूळ टाका दूध टाका असं काही हे होत नाही. म्हणजे ज्यांना दूध लागलं तर ते टाईमवर घेऊ शकतात, पण मग गूळ बीळ इतकं हे होत नाही. गूळ ऑलरेडी अगोदरच टाकलेला असतो, त्याच्यामुळे एवढा प्रॉब्लेम येत नाही आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते आणि आंबील तशी पौष्टिक असतेच. आता आपण चाळणीने गाळूया आणि याची आच मिडियमच ठेवूया. आणि आंबलीचं कसं आहे, त्याला भरपूर पाणी लागते आणि पाणी आंबलीमध्ये कधीच थंड टाकायचं नाही, नेहमी पाणी उकळतं टाकायचं, कारण थंडगार पाणी टाकल्याने आंबलीचं टेम्परेचर डाऊन होते आणि मग थोडा प्रॉब्लेम येतो त्याच्यामध्ये. म्हणून उकळतं पाणी टाकायचं आणि टेस्ट पण खूप चांगली लागते आणि तसंही ही व्हिटॅमिन्स आहेच, प्रश्नच नाही. आता आपण 2 चम्मच साजूक तूप टाकूया.
ही रात्री आहे भिजू घातलेली आहे. एक 1.5 कप घेतलं पीठ आणि अर्धा कप दही घेतलं. आता याच्यामध्ये खोबरं टाकूया. तर मला थोडंसं जास्त खोबरं आवडते म्हणून मी थोडं जास्त खोबरं टाकणार आहे. आणि थोडा बदाम आणि काजू टाकूया. तुम्ही जितकी साखर टाका आणि तितकं गोड होते, म्हणून बदाम काजू टाकलं ना थोडंसं छान वाटते, म्हणून हे टाकूया. त्याला असं फ्राय करूया. आता 1.5 टेबलस्पून सुंठ पावडर घेतलं, हे मी याच्यातच टाकणार आहे. आणि 1.5 टेबलस्पून मिरे पावडर घेतलं आणि थोडीशी हळद घेतली. याला असं फ्राय करूया. असं फ्राय केल्यामुळे काय होते, एक तर बुडाशी लागत नाही, दुसरी गोष्ट म्हणजे काजू खोबरं, काजू, बदाम हे चांगले क्रिस्पी होतात आणि दाताशी आल्यावर ते छान वाटतात, ते असे चांबट लागत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आमलीला टेस्ट खूप छान येते. याला असं हे करूया, मिक्स करूया. आता आपण जे गुळाचं पाणी केलं होतं ते याच्यामध्ये टाकूया. कपाने मी 7 कप घेतलं आणि 1.5 कप ज्वारीचं पीठ आहे आणि अर्धा कप दही. आता या पाण्याला थोडीशी उकड काढूया. आणि आपण जे याच्यामध्ये सुंठ, मिरे पावडर हे टाकलं होतं, हळद टाकलं आहे, त्याला हे करूया. आणि याच्यात चवीपुरतं मीठ टाकूया. मीठ तर मी हातानेच टाकते, चम्मचनी मी टाकत नाही मीठ, म्हणजे हाताने चांगला अंदाज येतो.
आंबलीचं कसं आहे, असं पाण्याचं परफेक्शन नाही आहे तरी आपण अंदाजानं बरोबर हे करत असतो, पण एका साईडनं आपण पाणी उकळून म्हणजे ठेवायलाच पाहिजे. म्हणजे कसं मग कमी जर पडलं तर आपल्याला टाकता येते. पाणी उकळलंय, गुळाचं पाणी आपण जे फ्राय केलेलं आहे तर उकळलंय पाणी, तर आता याच्यामध्ये आपण हे टाकूया. तर हे टाकूया याच्यामध्ये. याचा थोडी बारीक आच करूया, नाही तर मग हे होते, बुड लागते. शिजू देते आणि तुम्हाला ज्वारी कशी घेतली, कोणत्या चाळणीनं गाळलं आणि कसं दळलं हे मी तुम्हाला दाखवते. आता जर आपल्याला इन्स्टंट करायचं असलं तशी तर ज्वारी आहे ना रात्री खरोखर म्हणजे रात्रीच भिजू घालावी, म्हणजे त्याची खरोखरच चव आपल्याला खूप चांगली लागते, टेस्टमध्ये फरक पडतो. आता मी तुम्हाला ज्वारी ती दाखवते. इन्स्टंट मी पाण्याला धुवून घेते आणि लगेच तुम्हाला दळून आणि गाळून 1 कप मेजरमेंट घेतलं. याला असं पाण्याने धुते आणि हे चाळणीमध्ये टाकायची, म्हणजे याचं पाणी निथळून जाईल. अशी कपड्यामध्ये काढून घ्यायची. आणि आता आपल्याला हे इन्स्टंट दाखवायची आहे म्हणून हे असं पुसून घ्यायचं, नाहीतर तसं मग आपण थोडीशी पंखेखाली सुकू देतो आणि एकदम खूप अशी वाळलेली नको, थोडीशी ओलसर पाहिजे, थोडीशी खूप अशी खडंग वाळलेली नाही पाहिजे. आणि मिक्सरमध्ये गाळून घेऊया. पाहिजे असे चांगले बबल्स आले पाहिजे याच्यावर, म्हणजे ती चांगली शिजल्या जाते. याच्यावर आता झाकण ठेवूया. आता आपण हे ज्वारीचं पीठ केलेलं आहे हे असं, आणि या चाळणीनं गाळायचं आहे. ही चाळणी प्रत्येकाच्या घरी असते स्टीलची, याला काही पाखडा बिकडाची काही गरज नाही, एक इझी पद्धत आहे बिलकुल. असं मिक्सरमध्ये त्याला दळून घ्यायचं आणि असं चाळणीनं गाळून घ्यायचं.
म्हणजे शेवटी आपला हा कोंडा असा शिल्लक राहतो. पीठ तयार झालं. आता आपण हे शिजलं की नाही हे पाहायसाठी थोडीशी चकाकी आली पाहिजे आंबलीला आणि त्याच्या कण्या अशा दबल्या गेल्या पाहिजे. थोडे 5 मिनिट लागणार याला. आता ही आंबील झालीच आहे. झाली आहे ही आंबील. आणि आता हे एवढं आहे अशी आपल्याला दिसते, पण ती थंडी झाली की ती आळते ती. आणि आता हा गॅस आपण बंद करूया. ही आंबील तयार झालेली आहे आणि आपण इथे दूध ठेवलेलं आहे आणि इथे तूप आहे आणि याला थोडंसं आपण डेकोरेट करूया. धन्यवाद.